सेवानिवृत्ती हा प्रसंग प्रत्येक नोकरदार माणसाच्या आयुष्यातील एक भावनिक प्रसंग. जिथे नोकरीचे अनेक वर्ष घालविले, ज्यांच्यासोबत दिवस व्यतीत केले, त्यांना आणि त्या ऑफिसला एका क्षणात सोडून जाणं याचेच कित्येकांना दुःख असते. परंतु निसर्गचक्र चालू राहावे म्हणून या प्रसंगाला हसत हसत स्वीकारावे लागते. महावितरण कंपनीतील फोरमन म्हणून निवृत्त झालेले युसुफ खान दाऊद खान पठाण हेही त्यास अपवाद नव्हते. 1988मध्ये वडिलांच्या जागेवर महावितरण कंपनीच्या सेवेत ते रुजू झाले. प्रामाणिकपणा, परिश्रम आणि सचोटी या बळावर त्यांनी ज्येष्ठ सहकारी, वरिष्ठ अधिकारी आणि सहकाऱ्यांची मनं जिंकली. प्रपंच सांभाळून त्यांनी आपली सेवा बजावली. 38 वर्षांच्या सेवेनंतर ते निवृत्त होत असल्यानं त्यानिमित्त कार्यालयात पारिवारिक सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी सहाय्यक अभियंता दिनकर ठाकर यांच्या उपस्थितीत युसुफ खान पठाण यांना सर्वांनी भावी वाटचालीस सदिच्छा दिल्या.
म्हणजे दादांचा विषय म्हणजे आता जरी मला 2-2.5 वर्ष जरी झाले तरी सुरुवातीची भेट म्हणजे असं एक मी जॉईनिंगला येत होतो आणि योगायोगाने AETC आणि तेच मला भेटले सुरुवातीला. आम्ही रिडिंगला चाललो आहे असंच काहीतरी होतं, पण झालं म्हटलं ठीक आहे, आता रिडिंगला जाता येतं जा. पण अनुभव असे असे आले का मी इथं असताना मला एक असं आहे, आपण या भागात काम करतोय, आता मी जरी इथं जॉईन झालो तर मला असं सांगितलं गेलं की एरिया असा आहे की तुम्ही एक आलेच का बरं इथं? आणि म्हटलं आले तर कुठंतरी काम तर करावं लागणार आहे. या हिशोबाने मी पण इथं आलो. पण असं काहीच नाही आहे की जसं बाहेर सांगितलं जातं तसं काहीच नाही आहे. आणि इथं जे काही आले असतील पठाणदादा इथं बाजूला, त्यामुळे काही विषय नाही. कोणी एखादा खूपच हे असेल तर दादा त्यांना समजून सांगायचे, खूप ॲग्रेसिव्ह असेल त्यांना समजून सांगणार आणि बाहेर काढणार, हे त्यांच्यातला एक गुण होता. आणि दुसरी गोष्ट म्हणजे कामाला कधीही नाही म्हटले नाही त्यांनी.
मी काय बोलू मग, म्हणजे त्यांनी इतकं केलेलं आहे लोकांसाठी का घरच्या लोकांचे शब्द कमी पडतात. मग आता बरेच लोक बोलले, आत्ता पण बोलायचं, परवा पण बोलायचं, म्हणजे ते व्यक्तिगत त्यांचा असं आहे का किती दिवस दिले तरी संपल नाही, तुम्ही बोला असं संपणार नाही. त्यांची जे त्यांनी केलेलं आहे त्यांच्या कार्यकाळात, जे जे त्यांनी लोकांसाठी केलेलं आहे. आता प्रत्येक लोक म्हणतात तू एकलौता आहे, तुझा काय आहे, पण काय असतं, आंबाचं झाड जो असतो ना, सगळ्यात जास्त त्याच्याच नशिबात दगड असतात. हे एक्सेप्ट करण्यासारखी गोष्ट आहे. पण त्या माणसाने मला तसं कधीच ठेवलं नाही, कधीच नाही, कधीच नाही. आणि आता ते लोक दगड मारणार यासाठी त्यांनी काही कार्यकर्ता ठेवले तुमच्यासारखे का बुवा हा माझा झाड आहे, याला कोणी दगड मारू नये, या खातीर तुम्ही आहे तिथं माझ्यासाठी सक्षम उभे आहे तुम्ही का भो. आणि मला पण आता काही नाही, मला 100 आंबे लागो का 20 आंबे लागो, मला काही आता हे नाही का तुम्ही मारला कोणी दगड मारला तरी तुम्ही लोक आहे, ते झाले वय झाला असेल त्यांचा तरी तुम्ही माझ्यासाठी लई एकदम मजबूत खांबसाठी उभे आहे आणि याच्या पुढे पण माझ्यासाठी तसेच उभे राहा.
वडिलांचं छत्र गेलेलं आहे, दुसरीकडे हा तरुण मुलगा कुठेतरी पोटासाठी, आईच्या उदरनिर्वाहासाठी, त्याचबरोबर आपली बहीण आहे, हरसूल सारख्या ठिकाणी बहीण आहे, दाजींसाठी या सर्वांसाठी करत असताना कुठेतरी नोकरी पत्करतो. तात्कालीन वीज मंडळामध्ये साहेब त्यावेळेस कुठलंही आजचे जे मुलं आहेत ITI झालेले आहेत, NCTVT झालेले आहेत किंवा कुठून तरी कंपनीचा अनुभव असतो. आणि आता जी नवीन भरती आलेली आहे साहेब, यांचा ITI NCTVTच नाही, काहींचे डिप्लोमा डिग्री झालेले आहेत. प्राप्त काळामध्ये ही सर्व कंपनी जी होती, पहिली दुसरी पाचवी असेल, दहावी असेल, दहावीवाले तर किरकोळ असायचे आणि जे दहावी असायचे ते कदाचित LDC UDCकडे निघून जायचे. अशा काळामध्ये दादांनी वीज मंडळामध्ये पाऊल ठेवलं आणि वीज मंडळामध्ये पाऊल ठेवल्यानंतर थोड्याच दिवसामध्ये वीज मंडळाला आपलंसं करून, नुसतं आपलंसंच नाही केलं, ते ज्यावेळेस वीज मंडळामध्ये परमनंट झाले, परमनंट झाल्यानंतर या व्यक्तीने स्वतःला एवढं झोकून दिलं वीज मंडळासाठी आणि आजच्या तात्कालीन वीज कंपनीसाठी की ज्याही सेक्शनला दादा गेले, खरं म्हणजे या मुलांनी जे सांगितलं ते प्रेमच सांगितलं, परंतु दादांनी बरेच जे वीज कंपनीतले कर्मचारी आहेत, आता जे नवीन यंग जनरेशन आहे ना साहेब, त्यांना कुठेतरी मार्गदर्शन लागतं, ते योग्य मार्गदर्शन असणं गरजेचं असतं. दादांनी असे जरी ITI झालेले असले, कोणी डिप्लोमा झालेला असलं, कोणी डिग्री झालेलं असलं तरी परंतु वेळेवरती जो योग्य मार्गदर्शन, प्रासंगिक मार्गदर्शनाची गरज असते, ते मार्गदर्शन मार्गदाता म्हणून त्या त्या सेक्शनला नव्हे त्या त्या सबडिव्हिजनला दादा ढाल म्हणून राहिले.
की म्हणजे माणूस कसा असावा हे अगदी ज्वलंत उदाहरण हे पठाणदादा आहेत. कारण की मी जिथं चोरी पकडायला गेलो त्या त्या ठिकाणी 3 चोऱ्या पकडल्या, त्याच्यापैकी एक तर त्यांच्या रिलेटिव्ह मधलेच निघाले. तरी पठाण काका मला काय बोलले की साहेब जाऊ द्या म्हणे, त्यांनी चुकी केली म्हणे, चुकीला माफी नाही म्हणे. त्यांनी म्हणजे पहिले एक अतिशय प्रामाणिकपणे आपल्या कंपनीचं काम करण्यासाठी त्यांनी असं मला सांगितलं नाही की नाही यांना सोडून द्या वगैरे, असं एकदम जाऊ द्या म्हणे, त्यांनी केलेली चुकी आहे म्हणे, त्यांना चोरीचं बिल निघालंच पाहिजे, तुम्ही तुमचं काम करा म्हणे. म्हणजे असं सांगणारा हा माणूस माझ्या आयुष्यातला पहिला. कारण की मी आता मलाही सर्व्हिस झाली, मी नगरला केलं, मालेगाव केलं, सटाणा केलं, तर कोणाचं कोणाचं निघायचं तर ते कसे म्हणायचे की साहेब जाऊ द्या, आपलेच आहे, सोडून द्या असं. पण यांनी असं वेगळं काहीतरी सांगितल्यामुळे ते माझ्या अगदी स्मरणात राहिलं.
त्यांचा माझा सहवास हा फार कमी आहे. म्हणजे सरासरी मी 22ला द्वारका सब डिव्हिजनला जॉईन झालो. तिथं युसुफ पठाण म्हणून इथं एक फोरमन होते, मी ऐकलं होतं मित्रांनो, पण युनियनच्या माध्यमातून मी त्यांच्याशी कायमच सहवासात आलो. आत्ताच नुकताच 2 वर्ष झाले दानी जॉईन झाला. दानी जॉईन झाल्यानंतर मित्रांनो म्हणजे आपण एक आपल्या मुलासाठी किंवा आपल्या परिवारासाठी कोणीही काही करत असतं, पण आपल्या परिवाराव्यतिरिक्त काहीतरी आपण समाजात काय पेरलं हे फार महत्त्वाचं असतं. आपण किती जगलो यापेक्षा कसं जगलो याला फार महत्त्व असतं. आणि पठाण दादांनी जिथं जिथंही काम केलं आहे तिथं तिथंही त्यांचं नाव निघतं. द्वारका सब डिव्हिजनलाही त्यांचा कायमच उल्लेख होत असतो की इथं पठाण दादा होते. आणि पठाण दादा हे जरी तुम्ही एक म्हणजे वयाच्या म्हणजे वयानुसार जरी रिटायर झाले असेल तरी दादा बोलले की कोणाच्या काळातून तुम्ही रिटायर होऊन झालेले नाही आहात.
या प्रसंगी सर्वांनी युसुफ खान पठाण यांच्यासाठी सुयश चिंतून भावी आयुष्य सुखद जावो यासाठी शुभेच्छा देऊन त्यांचा सत्कार केला. सत्काराला उत्तर देताना युसुफ खान पठाण यांनी सर्व सहकारी आणि अधिकारी यांचे आभार मानले. सदैव पाठीशी उभे राहणाऱ्या कुटुंबाप्रती त्यांनी कृतज्ञता व्यक्त केली.
अशोक आपले आहिरे ते त्यांनी मला सांगितलं तर खरंच काकांनी एवढी हे केलं आणि खरंच केलंय, कसं केलंय, काय केलंय, ते ही तर खरी गोष्ट आहे. तर समजा हे माझे मिसेस नसता तर हे खरंच एका वेळेवरती डबा भेटला नसतं, आपण त्या कुठल्याही गोष्टीला पुरलं नसतो, हे आपल्याकडून ते कामच झालं नसतं, हे तर तेवढी सत्य आहे. त्याच्यामध्ये माझी एक बहीण आहे, हे आम्ही दोघंच बहीण भाऊ आहे आणि ह्या काळामध्ये आम्ही करता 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 आजपर्यंत इथपर्यंत आलो. मला 3 मुली झाले, एक मुलगा आहे, तिन्ही मुलीचे लग्न झाले, देवाच्या कृपेने सर्व आनंदीच आनंद आहे. आताच मागच्या वर्षी मी माझ्या मुलाचं पण लग्न केलं, सर्व देवाची. आणि सर्वात जास्त कौतुक किंवा चांगली गोष्ट करायची असेल तर मला त्या कंपनीसाठी करायची असेल तर त्या कंपनीच्या एवढ्या मोठा असताना माझं सर्व व्यवस्थित झालेलं आहे. बाकी भाऊबंद आहे, सर्व आहे, सर्व सर्व व्यवस्थित आहे. मी जिथं आलो माझे अधिकारी म्हणा, मी ज्यांच्यापाशी काम केलो, मला कोणीच असं दुखवलेलं नाही. थोडासा काही वेळ गेला, ज्याला आपण वेळ गेला थोडासा त्याच्यात थोडा त्रास झाला. बाकी करताना सर्व लोकांनी मला मदत केलेली आहे, मी सर्वांचा धन्यवाद करतो. आणि माझ्या संघटनेने पण मला भरपूर मदत केलेली आहे. अर्धी रात्री म्हणा, कुठल्याही अधिकारीने, तर मी कवाच त्या गोष्टीला नाही नाही म्हणलंय आणि आज पण नाही म्हणणार आहे. फक्त हे असेल ते माझ्याकडून काही चुकीभूल झाली असेल तर मला क्षमा करा.
या प्रसंगी सौ पठाण आणि परिवारातील सदस्य, हितचिंतक तसेच गांगुर्डे, अहिरे, शर्मा आणि संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.